नमस्कार मंडळी, Maharashtrian मेजवानीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल टम्म फुगणारे आणि अजिबात तेलकट न होणारे कुरकुरीत असे साबुदाण्याचे वडे बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर वडे बनवण्यासाठी इथे मी वाटीभर साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता भिजलेला साबुदाणा छान असा मऊसूत भिजला आहे. आता हा साबुदाणा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटीभर भाजलेले शेंगदाणे आणि शेंगदाण्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या. आता शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्राइंड करून घेतले. बघू शकता शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं छान जाडसर वाटण तयार झालं आहे. आता हे वाटण आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देणार आहे. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि बटाट्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचे आणि खिसणी घ्यायची आणि खिसणीने आपले उकडलेले बटाटे खिसून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी दोन्हीसुद्धा बटाटे खिसून घेतले. खिसणीला लागलेला सर्व बटाटा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या खिसलेल्या बटाट्यामध्ये आपला भिजलेला सर्व साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि आपण जे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं जाडसर वाटण तयार केलं होतं ते सुद्धा सर्व वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तसुद्धा करू शकता. त्यानंतर चवीपुरतं 1 चमचा भर मीठ टाकायचं आणि त्यानंतर सर्व साहित्य आता आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व साहित्य हाताने एकजीव करून घेतले आणि बघू शकता सर्व साहित्याचा छान असा गोळा तयार झाला आहे. तर आता हा गोळा आपला साबुदाणा वडे बनवण्यासाठी तयार झाला आहे. आपण याचे लगेच आता वडे बनवून घेऊ. तर वडे बनवण्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे हे वड्याचं पीठ हाताला चिटकणार नाही. आणि वडे बनवण्यासाठी आपल्याला या पिठामधून पीठ तोडून घ्यायचं, हातावर सॉफ्ट करायचे आणि दोन्ही हाताच्या मध्ये दाबून आपल्याला असा छान गोल गोल वडा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे मी परत एक वडा बनवून दाखवते. सेम पद्धतीने पीठ तोडून घ्यायचे, हातावर सॉफ्ट करायचं आणि दोन्ही हाताच्या मध्ये हे पीठ असं दाबून घ्यायचे, म्हणजे आपला मस्त असा वडा तयार होतोय. तर सेम पद्धतीने इथे मी भरपूर असे साबुदाण्याचे वडे बनवून घेतलेले आहे. आता आपण हे साबुदाण्याचे वडे तेलामध्ये तळून घेऊ. वडे तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले. आता या गरम तेलामध्ये बसतील तेवढे आपले साबुदाण्याचे वडे सोडून घ्यायचे आहे. वडे तेलामध्ये सोडून झाल्यानंतर इथे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि त्यानंतर झाऱ्याने आपल्याला हे वडे तेलामध्ये असे मिक्स करून घ्यायचे आणि वडे छान टम्म फुगण्यासाठी आपल्याला हे गरम तेल झाऱ्याने या वड्यावरती असं सोडायचं आहे, म्हणजे वडे छान फुगतात. तर अगदीच थोड्या वेळामध्ये बघू शकाल की वडे एका साईडने तेलामध्ये छान फुगलेले आहेत. तर आता या वड्याची साईड बदलून घेऊ आणि अगदी थोड्या थोड्या वेळाने आपल्याला या वड्यांची साईड बदलत बदलत हे वडे आपल्याला हाय टू लो फ्लेमवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की वडे तेलामध्ये तळत असताना अजिबात हे वडे तेलामध्ये फुटत नाही, मस्त टम्म फुगतात. तर या ठिकाणी मी अगदी थोड्या थोड्या वेळाने वड्याची साईड बदलत बदलत वडे छान ब्राऊन रंगाचे तळून घेतलेत आणि बघू शकता वडे मस्त तेलामध्ये टम्म फुगलेले आहेत. तर आता हे तळून झालेले वडे एका मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घेऊया आणि बघू शकता वड्यांना रंगही खूप मस्त आलाय आणि अजिबात हे वडे तेलकटसुद्धा झालेले नाहीत. तर तळलेले वडे मी बाजूला ठेवते आणि परत तुम्हाला काही वडे मी तेलामध्ये तळून दाखवते. सेम पद्धतीने आपल्याला गरम तेलामध्ये बसतील तेवढे साबुदाण्याचे वडे सोडून घ्यायचे. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर झाऱ्याने हे वडे तेलामध्ये मिक्स करायचेत आणि त्यानंतर अगदी थोड्या थोड्या वेळाने आपल्याला या वड्याची साईड बदलत बदलत हे वडे हाय टू लो फ्लेमवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी वड्याची दुसरीसुद्धा बॅच तळून घेतली आहे आणि बघू शकता दुसरी बॅचसुद्धा अगदी मस्त तळून झाली. तळत असताना वडे अजिबात तेलामध्ये फुटलेले नाही आणि मस्त टम्म असे वडे आपले तळून झालेले आहेत. तर असे गरमागरम तळलेले साबुदाण्याचे वडे दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत वाढून घ्यायचे आणि बघू शकता तयार केलेले साबुदाण्याचे वडे किती छान झालेले आहेत. या वड्यांना रंग तर खूपच छान आला आहे आणि दुसरं म्हणजे हे वडे तेलामध्ये तळत असताना अजिबात कुठेही फुटलेले नाहीत आणि मस्त असे टम्म हे वडे फुगलेले सुद्धा आहेत. तर येणाऱ्या आषाढी एकादशीला माझ्या पद्धतीने असे साबुदाण्याचे वडे तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.